नमस्कार मित्रांनो, यावर्षी ज्या विद्यार्थ्यांनी MHT CET 2024साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. त्यांची जे काही PCM PCB ग्रुपचे जे काही admit card आहे, ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, ते आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे व तसेच नोटीससुद्धा आलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. Admit card डाउनलोड करण्यापूर्वी एक नोटीस आलेली आहे, तर नोटीस पाहूया. दिनांक 5 मे 2024 रोजी होणारी नीट UG 2024 परीक्षा लक्षात घेऊन MHT CET PCM group 2024 ही परीक्षा दिनांक 5 मे 2024 रोजी ठेवण्यात आली नाही. तरी ज्या उमेदवारांना या परीक्षेसाठी प्रवेशपत्र प्राप्त झाल्यानंतर MHT CET PCM 2024 या परीक्षेची तारीख वैयक्तिक कारणासाठी बदलणे आवश्यक वाटते, अशा उमेदवारांना MHT CET PCM 2024 या ईमेल IDवर नीट परीक्षेच्या प्रवेशपत्रासह त्यांना या ईमेल IDवरती मेल करायचा आणि ते आपली जे काही दिनांक आहे ते बदलून घेऊ शकतात. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आहे PCM ग्रुपसाठी. तर आता लॉग इन करण्यासाठी तुम्हाला राईट साईडला कॅन्डिडेट लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. admit card डाउनलोड करण्यासाठी कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती फॉर्म भरताना जो ईमेल ID दिला होता तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे युजर नेम म्हणून रजिस्टर ईमेल ID, आणि जो काही पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड टाकायचा. त्यानंतर साइन इनवरती क्लिक करायचं. ती जी माहिती भरलेली आहे, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये admit card किंवा हॉल तिकीट सेक्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर पहिल्याच नंबरला तुम्हाला टेक्निकल एज्युकेशनमध्ये admit card दिसेल, इथे क्लिक करायचं आहे. तुमचा रोल नंबर आणि तुमचं नाव दाखवेल. त्यानंतर डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं. जे काही admit card आलं असेल तर डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही admit card आहे डाउनलोड होऊन जाईल. यामध्ये तुमचं कॅन्डिडेटचं नाव, रोल नंबर, त्यानंतर डेट, जे काही डेट ऑफ बर्थ आहे तुमची, त्यानंतर टायमिंग, डेट ऑफ एक्झामिनेशन दिसेल. त्यानंतर रिपोर्टिंग टाईम वगैरे पाहू शकता, कोणत्या ग्रुपसाठी दिलेलं आहे, दोन्हीसाठी आहे का, आणि जे काही सेंटर आहे CET exam centre address आहे ते ॲड्रेससुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला इथे फोटो चिटकवायचा आहे सेम तसंच, आणि जी काही सिग्नेचरसुद्धा करायची आहे तिथे सेंटरवरती गेल्यानंतर. बाकी काही इन्स्ट्रक्शन आहेत ते इन्स्ट्रक्शन तुम्हाला वाचायचे आहे, याची प्रिंट काढायची आहे आणि कलर प्रिंट तुम्हाला काढायची आहे, याची इन्स्ट्रक्शन वाचायची आहे आणि नंतर तुम्हाला एक्झामला जायचं आहे. तर इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे संपूर्ण आणि एक्झामला जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल CET एक्झामसाठी PCM किंवा PCB ग्रुपसाठी, तर यांना admit card कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती घेतलेली आहे. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता आणि जे कोणी आपले मित्र असतील ज्यांनी यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.